या सगळ्या मूर्ती तू शाडूच्या करतोस का प्लास्टर ऑफ पॅरिसच्या?
दोन्ही प्रकारच्या करतो साहेब. काय की मातीच्या मूर्ती सगळ्यांनाच परवडतील असं नाहीये ना. पीओपीची जी मूर्ती पाचशे रुपयाला विकतो ना, तीच शाडूची आठशे ते हजार रुपयाला विकायला लागते.
एवढा फरक?
हो. आता आमचा हा विजू दिवसाकाठी पीओपीच्या चोवीस ते पंचवीस मूर्त्या तयार करतो साच्यातून. त्याच ठिकाणी शाडूच्या तीन ते चारच होतात. त्यात मातीला रंग जास्त लागतो आणि पीओपी शाडूपेक्षा स्वस्त पडतं.
अरे पण त्यानं पोल्युशन नाही का होत?
<laughs> साहेब, हा गैरसमज आहे.
नाही, आणि गव्हर्नमेंटनी पण पीओपीच्या मूर्ती बॅन केल्या.
अहो, तेच आम्ही त्यांना कानी कपाळी ओरडून सांगतोय की पीओपीने प्रदूषण होत नाही. शास्त्रज्ञांचे रिपोर्ट आहेत तसे. ऐकतंय कोण? खरं सांगू का साहेब, विसर्जनाची सोय जर व्यवस्थित केली ना तर पीओपीला दुसरा चांगला पर्याय नाही.